यवतमाळ जिल्ह्यात एक लाख हेक्टरवरील पिकांचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिली आहे. त्यांनी स्वतः नुकसानग्रस्त पुसद तालुक्याचा दौरा करून आढावा घेतला आहे. घरात पाणी शिरल्याने अनेकांच्या घरांचे नुकसान झाले आहे. त्याचे सर्वेक्षण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दूषित पाण्यामुळे आजार पसरू नये यासाठी मोहीम राबवण्यात आली आहे. अहवाल प्राप्त होताच शासनाकडे मदतीचा प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे.
आपल्याकडे दोन दिवस अतिवृष्टीची नोंद झाली होती आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख एकाहत्तर हजार हेक्टरवर शेती पिकांचे नुकसानाची प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या ठिकाणी घरांची पडझड किंवा ज्या ज्या ठिकाणी घरात पाणी पण घुसला होता आणि त्यांचे काही साहित्याचे नुकसान झालेलं आहे त्या सर्व घरांचे सुद्धा पंचनामे करणे आणि त्यांना पण शासकीय मदत तातडीने देण्यासाठी सर्वचे सर्व यंत्रणा तहसीलदार, मुख्याधिकारी नगर परिषद आणि ग्रामविकास अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी असे सर्वचे सर्व यंत्रणाला त्याबाबतची सर्व सूचना देण्यात आलेली आहे.
सर, काल तुम्ही पुसद तालुक्यात पाहणी केली आहे शेती पिकांची, काय स्थिती आहे तिथली?
सर्वात जास्त आपल्या जिल्ह्यामध्ये पुसद तालुक्यामध्ये डॅमेज झाला होता आणि त्या हिशोबाने ज्या ज्या ठिकाणी काही गावे पण कट ऑफ झाले होते, काही ठिकाणी शेतीचं पण नुकसान आहे, काही ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे आणि काही ठिकाणी आपल्याकडे जे एसेन्शियल सर्व्हिसेस आहे, पिण्याचे पाणीचे असेल किंवा एम एस सी बीची इलेक्ट्रिक पोल वगैरे असेल ते सुद्धा अस्तव्यस्त झाले होते. तर ते सर्व ते सर्व जे एसेन्शियल सर्व्हिसेस आहे ते दुरुस्त करण्यासाठी सूचना दिलेली आहे. पिण्याचे पाणीच्या क्वालिटीच्या इन्शुरन्स करण्यासाठी, तसंच त्या ठिकाणी डेंग्यू, चिकनगुनिया यांच्या पण आजार नाही झालं पाहिजे त्यासाठी पण सूचना दिली होती. आणि सर्व ठिकाणी जे शेतीचे नुकसान झालेले त्यांचे तातडीने पंचनामे करणे आणि त्यांची जी मदत आहे ती शासनाकडे निधी मागण्याचे प्रस्ताव लवकर सादर करण्यासाठी पण संबंधित सर्व यंत्रणाला सूचना दिलेली आहे.